मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Satpur शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने उद्या शनिवार दिनांक एक फेब्रुवारी सकाळी दहा वाजता जाणता राजा मैदान येथे कार्यालयाचे उद्घाटन. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या सातपूर शिवजन्मोत्सव समिती कार्यालयाचे उद्घाटन उद्या दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता जाणता राजा मैदान, सावरकर नगर येथे आयोजित करण्यात आले आहे. या उद्घाटन समारंभात सर्व शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांनी केले आहे.
जय शिवराय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जे महानाट्याचा आपला सातपूर शिवजन्मोत्सव आयोजित जो कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचा ऑफिसचं उद्घाटन एक फेब्रुवारी रोजी सकाळी द दहा वाजता जाणता राजा मैदान, अशोकनगर या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. तर सर्व सभासदांना आवाहन करण्यात येते व सर्व सातपूर विभागातील सर्व शिवप्रेमींना आवाहन करण्यात येतं की सर्वांनी या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावी व कार्यक्रमाची शोभा वाढावी, असं मी अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, आमचे उपाध्यक्ष पंकज पाटील, सहसचिव यशवंत पवार, नवनाथ शिंदे व प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्या वतीने मी आवाहन करतो की सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव येत्या एकोणावीस फेब्रुवारी रोजी अ, जाणता राजा मैदान या ठिकाणी आयोजित केला असून सर्व नागरिकांना त्या महोत्सवासाठी तर उपस्थित राहायचंच आहे, परंतु एक फेब्रुवारी रोजी अ, या शिवजन्मोत्सव समितीने ऑफिस ओपनिंग हे एक फेब्रुवारीला जाणता राजा मैदान या ठिकाणी सकाळी दहा वाजेला अ, कार्यक्रमाचं आयोजन केलं असून तरी सर्व नागरिकांनी व सर्व सभासदांनी या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्व नागरिकांना विनंती करते. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.